काय सगळ्यांना काय चाललंय? तर आले होते इकडे चक्कर मारायला अशीच. तर बघा आंब्याचे झाडं, हे गावरान आंबे आहेत, हे पण फुटले, त्यांना पण बरं आलाय, कैऱ्या येताना आता याला पण. आणि चक्कूचं झाड पण आहे, चक्कू आलेत, चक्कू दाखवते तुम्हाला. हे बघा चक्कूचं झाड, एवढे चक्कू आलेत गजभरले, पण लहान लहान आहेत अजून, कच्चे आहेत. दाखवते तुम्हाला चक्कूचं झाड, एवढे आलेत, गज भरले, पण लहान आहेत अजून, पिकले नाहीत अजून, कच्चेच आहेत. हे भरपूर आलेत. आणि इकडे कांदे लावलेत, हे पूर्ण इकडे शेतामध्ये सगळे कांदे लावलेले आहेत हे. आणि हे इकडच्या आंब्याला पण बारा आला दिसतोय तुम्हाला. हे बघा कैऱ्या येत्या आता, हे बघा मार्च एप्रिलपर्यंत येतात कैऱ्या, छोट्या छोट्या का ना. हे काय, हे पण कांदे लावलेले. हे आपल्या बकऱ्यांना खायला गवत लावलेलं, गिन्नी गवत हे. हे बघा इकडून पण भरपूर आलेत चिक्कू, मस्त एकच नंबर आलेत, पिकले नाहीत पण कच्चेच. उन्हाळा झालाय सुरू, आता ऊन चटकत आहे चांगलंच. हे डाळिंबाचं झाड, याला फुलं आलेत, पण डाळिंब येतात पण किडके होते वाटतं याचे. हे एक पेरू झाड, हे पेरू झाड तर हाय लय दिवसाचं, पण याला पेरू येतात, किडके होतात सगळे. आणि इकडे आंब्याला बरं आलाय सगळ्या इकडच्या पण, मस्त असं हे बोर, हे गवती चहा, हे आपण चहामध्ये टाकतो, हे झाडे मस्त आलंय. हे केळी, हे केळी लावलेलं आहे. हे बघा छान असं छोट्या छोट्या कैऱ्या येतात ना त्याला, मस्त अशा. हे केळीचे झाडं, नारळाचे झाडं गेल्या वेळेस लावले होते, तर हवे आलेत. आत्ताशी आलेत, गवत या झाले पण याच्यात हवा गेल्या वेळेस लावलेले झाडं हे आत्ताशी एवढं साईडने लय गवत आहे. आता मी काढेन ह्याला, थोडंसं पाणी दिलेलं आहे, वल्लं आहे इथं, गवत निघणार नाही. थोडंसं सुकलं ना मग मी येताना गवत काढेन, ह्याला आळं करेन असं जरा खुरप्याने इळ्याने. हे बघा हे एक, आणि हे सुरुवातीलाच आणलं होतं, हे एक झाड पहिल्याच बारीनं आणलं होतं. आणि मग हे 2, हे 3, हे 4, हे मग हे असे एकदाच घेऊन आले होते, एक मोठं आणि 3 बारकाले होते. आणि बारीक बारीक रोपलेत आता चांगले आले तर कोंब यांना हे काय. आणि हे सुरुवातीला स्टार्टलाच आणलं होतं, पहिली बार आणलं होतं. हे एक 5 आहेत असे झाडं, हे येते ना मस्तपैकी फुटलेत आता, हे पानं आलेत मस्त. हे इथे एक ते गवत झालं आहे ना सगळं, गेल्या वेळेस मी सगळं याच्यातलं गवत काढलं होतं, आता परत काढावं लागेल. आणि हे गवती चहा, चहामध्ये टाकायला मस्त आहे एकदम. तर चला पाणी तापलं असं आता आंघोळ करून. तर चला आता हे घास, हे बकऱ्यांना घास टाकलेला आईने त्यांनी, बरेच 5-6 वाफे आहे सगळा घास, मस्त असा हिरवागार आलाय. पहिल्या वेळेस आलं तेव्हा ते लय गवत वगैरे होतं, आता हे नवीन टाकलाय वाटतं त्यांनी, तो जुना काढून टाकला. छान घास आहे, घासाची भाजी करावं लागेल एक दिवस मस्तपैकी, हिरवी मिरची लसूण टाकून, कवळी असायला पाहिजे पण. हे बकऱ्यांसाठी मोठा घास. म्हणे म्हणे झोपली का मांजर, झोपली बघा घासामध्ये, कशी बघती बघा. इकडचा कापलाय घास बकऱ्यांसाठी. कवळा कवळा याच्यातून घेऊन भाजी मस्त बनवणार आहे. तर कवळी कवळी हे ही भाजी बनवायची छान अशी हिरव्या मिरचीमध्ये मस्त बनवणार. तर चला जाते आता आंघोळ करून घेते. हा लसूण लावलेला, लसूण तर कधीच चांगला येत नाही, लसूण पात जळून गेली त्याची.
कढीपत्त्याचं झाड मस्त असं आलं आहे, खूप छान आहे. गावरान कढीपत्ता आहे. आणि एवढ्या कैऱ्या येतात आता इथं बरं का. हे बघा, आईची आंघोळ झाली वाटतं. आता मी इकडेच फिरते, व्हिडिओ काढते. चला मी पण आंघोळ करून घेते. बसलेत शेरडं करडं मस्त लिंबाच्या सावलीला गार वाटतंय, छान वाटतंय. आवरते आता, भरपूर वेळ झाला आहे, आता 12 वाजून गेलेले आहेत. आवरते, लय पाणी तापले आता, आंघोळ करून घेते, जेवण करते आणि आराम करते, नंतर व्हिडिओ बघते, आता नंतर बनवणार. चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.